अखेर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन मागे. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बेळगाव सरकारी प्राथमिक शाळेत LKG UKG वर्ग सुरू करू नये या मागणीसाठी अंगणवाडी सेविका मदतनीसांनी बेंगळूर येथील फ्रीडम पार्कवर सुरू केलेले बेमुदत आंदोलन महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. सरकारी शाळांमध्ये LKG UKG वर्ग सुरू करण्याचा आदेश रद्द करण्यासह विविध मागण्यांसाठी कर्नाटक राज्य अंगणवाडी संघटना सिटू यांच्या नेतृत्वाखाली फ्रीडम पार्कवर बेमुदत आंदोलन सुरू होते. अखेर मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी गुरुवारी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली. शिवाय अंगणवाडी केंद्र आणि सेविकांच्या अस्तित्वाला कोठेही धक्का पोहोचणार नाही. मुख्यमंत्री सिद्धरामय्या व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून यावर तोडगा काढला जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर अंगणवाडी कर्मचारी संघटनेने तात्पुरते आंदोलन मागे घेतले आहे. शिक्षण खात्याकडून सरकारी शाळेमध्ये LKG UKG वर्ग सुरू करण्यासाठी चर्चा सुरू केली आहे. दरम्यान या विषयाविरोधात राज्यातील अंगणवाडी कर्मचारी संघटनेने आंदोलन हाती घेतले आहे. याशिवाय हा आदेश रद्द करण्याची मागणी देखील लावून धरली आहे. आंदोलनस्थळी दाखल होऊन मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी अंगणवाडी केंद्रामध्येच पूर्व प्राथमिकचे वर्ग सुरू करण्याविषयी येत्या 2 दिवसात शिक्षणमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल. अंगणवाडी शिक्षिका आणि सहाय्यिकांना कोणताही त्रास होणार नाही असे निर्णय घेण्याचे आश्वासन त्यांनी दिले. गुरुवारी बल्लारी जिल्ह्याच्या तोरणगल येथे पत्रकारांशी बोलताना सिद्धरामय्या यांनी याविषयी माहिती दिली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपासंबंधी दोन्ही खात्याची बैठक घेऊन तोडगा काढण्याची सूचना केली असून सोमवारी यासंबंधी बैठक बोलावण्यात येईल असे आश्वासन त्यांनी सांगितले.